काहीच तयारी नाही झाली.
पुढच्या एपिसोडला भेटू. ते आज आज
चुकते. ह्या ताई आमच्या लेट आल्या. काम महाशिवरात्रीची पंचपक्वान्न बघा, व्हेज डिश नॉनव्हेज सारखे काय करतोय. नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? हे बघा, देवाची पूजा करायची आहे, काहीच तयारी नाही झाली.
सगळी झाली आहे तयारी. आता आंघोळ करून बाहेर आलेली आहे मम्मी.
ए माझ्या अंगो कधीच झाले, लय शहाणा आहे.
बाहेर आल्या आल्या मोबाईल घेतला फक्त.
काल रात्रीपासून जे झोपलेले आहेत ते आज अजूनही झोपलेलेच होते.
हे बघा यांचं,
आता वाजले दुपारचे दहा सकाळचे.
अजूनही अजूनही त्यांना माहिती नाही की आपण इथे पूजा करत आहोत.
त्या वाटतो का अंगो केले म्हणून <laughs> बुरश.
मी दोन वेळा आंघोळ केलेली आहे गाईज, काल आणि आज दोन वेळा. धन्यवाद. पुढच्या पुढच्या एपिसोडला भेटू. आता तुम्ही तुम्हाला माहीत पडलं तयारी कशी करायची, पुढच्या एपिसोडला पूजा कशी करायची. हा बाय.
ओके, आज आमच्याकडे बघा काय काय बनलंय. मसाले दूध,
बटाटा रसा.
हे इथे माझी मेथी सुकते. ह्या ताई आमच्या लेट आल्या. कामं बघा सगळी लेट. आज आमच्याकडे पंचपक्वान्न बनत आहे, महाशिवरात्रीची पंचपक्वान्न बघा आमच्या सूनबाई बनवत आहे. ते रताळा उकडून ठेव, साबुदाणे आम्ही हे बघा, ती बघा किती छानपैकी मिरचीमध्ये भरले, पण मला दाखवलं नाही कसं काय करले केले ते. मिरची भरलेली मिरची, हे केळी, केळीची काहीतरी बनवणार आहे. काय बनवणार आहे ते गुपित आहे, गुपित. हे सगळं
बनाना फ्राय बोंबील सारखं.
आज महाशिवरात्रीचे बघा काय सांगते,
Veg dish.
Veg dish non veg सारखे.
हा.
अरे बापरे, हे सगळं हे लोक खाणार आहे. आज आमचा उपवास आहे दोघांचा. आणि या लोकांनी बघा काय काय बनवले नाही बघा. देवाची पतवा दुनियात.
शूट केलं का?
हा
हे घ्या आता पुढचं घास फुल.
अजून काय काय भज्या चालू आहेत. हा डिगू बघा आमचा काय करतोय, तोंडात कपडा घेतोय आणि दुनियाभर फिरतोय.
मयुरीला पाया पडला का?
कॉल येतोय तुला.
लाईट. दिगू इथे ये, इथे. अरे ये, चल थांब थांब. टॉय ठेव इथे, इथे टॉय ठेव, टॉय इथे ठेव.
तर देवाला नैवेद्य दाखवण्यात येत आहे.
मनापासून हे केलेली आहे, मान्य करून घे. खालची पोळा अर्पण माफ कर. सर्वजण अच्छा आहे, सर्वांना जरा शांत कर आणि तू व्यवस्थित त्यांना चांगला ठेव, सुखात ठेव. तू जास्त बोलत नाही, चांगला आहे.
आमचं घर तिथं.
हे बघा, आता पूजा झाली, आता यांची खाऊगिरी चालू आहे.
Camera camera.